एकीकडे उन्हाचा झळा वाढत आहेत तर दुसरीकडे अमरावतीत आगीच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ होताना दिसत आहेत. फेब्रुवारी महिन्यात शहरात दहा आगीच्या घटना घडल्या असून पंधरा मार्च रोजी खापर्डे बगीचा परिसरात आणखी एक मोठी आग लागली. पारशी हॉस्पिटलच्या बाहेर असलेल्या जनरेटरला भीषण आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली.
खापर्डे बगीचा परिसरातील पारसी हॉस्पिटल बाहेरील जनरेटरला अचानक आग लागली. हॉस्पिटल प्रशासनाने तातडीने अग्निशमन विभागाला संपर्क केला. अग्निशमन अधिकारी विलासराव उमेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन वाहन तात्काळ घटनास्थळी पोहोचले. हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण ती पूर्णपणे आटोक्यात आली नाही. अखेर अग्निशमन विभागाच्या टीमने पंचेचाळीस मिनिटाच्या प्रयत्नानंतर होजरीलच्या मदतीने आग आटोक्यात आणली. यामध्ये अग्निशमन वाहन चालक सागर टपके, फायरमन अमोल साळुंके आणि रोशन अलुडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या दुर्घटनेत पारसी हॉस्पिटलचे अंदाजे पंधरा लाख रुपयाचे नुकसान झाले असले तरी जीवितहानी टळली आहे. अग्निशमन दलाच्या त्वरित कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेमुळे आगीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी अधिक सतर्क राहण्याची गरज असल्याचे स्पष्ट होते.
तर amravati शहरात आगीच्या घटना वाढत असताना नागरिकांनीही अधिक काळजी घेण्याची गरज आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आग लागण्याच्या घटना वाढू शकतात, त्यामुळे अग्निशमन उपाययोजनाकडे दुर्लक्ष न करता आवश्यक ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.